Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा महोत्सव व रक्तदान शिबिर. वळसंग येथे आज महाप्रसाद वाटप पूजा व रक्तदान शिबिर उद्घाटन करण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका हटगर समाज अध्यक्षा सौ सुनंदताई शरण बसप्पा अष्टगी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी दक्षिण सोलापूर कोष्टी समाज अध्यक्ष शंकर खैराटे, खजिनदार चेतन अंकद, सचिव इराणा रोटे, शिवा खंबत, लला कोंडे, मल्लीनाथ कन्नी, दीपक खैराटे, चनबसप्पा खैराटे, सिद्धू तिपरादी, श्रीशैल काका दुदगी, संगना खैराटे, सुदर्शन दुदगी, बाबूराव जळकोटे, राजकुमार मानकोजी, धनप्पा कनग्गी, शिवप्पा हारगेरी, सोमनाथ हारगेरी व असंख्य कोष्टी समाज बांधव व गावकरी उपस्थित होते.
चौडेश्वरी यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करतो पहिल्यांदा. आणि श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रेनिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेले आहेत. मनसे या पक्षाकडून आयोजन केलेले आहेत. अकोट तालुक्याचे उपाध्यक्ष चेतन अंकल यांनी या रक्तदान शिबिरात सर्वांनी बहुसंख्येनं रक्तदान करावं, कारण कोविड-19मध्ये जे काय रक्ताचा अपुरा पडलं होतं ते पूर्ण भरून यावं. त्याच्यात सर्व युवक पिढी आणि सगळ्यांनी रक्तदान करावं, मी या कमिटीच्या वतीनं विनंती करतो. आणि याच्यात जास्तीत जास्त रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हे या हेतूनं रक्तदान करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.